या की चालू आतमध्ये या. ए, लेकरं बी या खाल्ल्या बाजूला साईडला उभा.
हॅलो, हा निघालो निघालो, या की. हा बरोबर, या, आम्ही आता निघालो, या.
अरे गदा थोडा इकडे जर त्याच्या दिसत नाही.
मयुरेश खळदकर अशी कुस्ती लागते. धनराज पवार धाराशिव, विष्णू जाधव मालेगाव. गिड्डे गुरुजींतर्फे 2000 रुपयाची कुस्ती आहे, निकाली कुस्ती आहे. समाजाचं हित जपणारे गिड्डे गुरुजी. आणि इकडं सगळी लढायला लागली आहे. पंचांनी विनाकारण कुस्ती थांबवू नका. हा, आता कोणी मागे सरणार नसतील तरी गप तरी बसा, बोलू नका जरा. चालू कुस्ती कशाला थांबित आहे मामा? हो, कोण होता तू, काय झाला तू, अरे वेंगळा कसा वाया गेला असं तू. टाळ्या करा, टाळ्या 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 जरा. 2000चे पैलवान आकड्यात फिरतायत.
फिरत राहा, फिरत राहा, बाकीच्या पोरांना दिसत नाही, फिरत राहा.
कुस्ती करायला गेले कुठे बरं का, डाव द्यायचा नाही करायला गेल्यावर.
एका मोठ्या कुस्तीला अनिल आप्पा शिंदे वस्तादांना पंच म्हणून आत पाठवा. उभा असलेली मंडळी खाली बसा, ही पोरं खाली बसवा.
नागेश काय म्हणते बघ, चप्पल घालून जा बाहेर ना.
किशोर भोसले आलाय, त्याचा जोडीदार आत चल. किशोर भोसले आत या, जोडीदार आला आपला किशोर भोसले, लवकर आत या. काळेबोरगावचा पैलवान देशमुख. दोनच कुस्त्या ठेवा, बाकीची गर्दी खाली बसवा. रामराजे दोरपे आत या. सौरभ कडवकर आलाय, ती कुस्ती लावा. 2000ला संदेश भाकरे आखाड्यावरती फिरतोय, त्याला जोड पाहिजे. पंच सोडून आत कोणी येऊ नका. अतिशय बघण्याला कुस्त्या चालू आहे. मालेगाव आणि धाराशिव गुडघा टेकला नाही बहादराव अजून. हा, गुरुजींनी पदर पैशाने कुस्ती लावली आपली. धाराशिव शिक्षण महर्षी सुधीर अण्णा पाटलांचा पट्टा सौरभ. बाप्पा गावटे ती कुस्ती जोडा ती आताची. सागर कुंभार आणि संदेश बाकरे अशी कुस्ती लागते का? संदेश कुस्ती करतोय का कुस्ती? आणि ह्याच गावचा पैलवान विजयी झालेला आहे. दादा शेळकेकडून 1000 रुपये बक्षीस, गिड्डे गुरुजींचं 100 रुपये बक्षीस. इकडे द्या. पैलवान ज्या कुस्त्या जोडल्या त्या लवकर आत यायला सांगा.
आपल्यातलं पोरग मस्त खेळते बा, एक नंबर खेळते. हा हा हा, मस्त खेळते बा. वर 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 वर, थोडं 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 आत घ्या, आत घ्या, आत घ्या, आत घ्या, आत घ्या.
असू दे, असू दे.
बस पिंपळगावचा पैलवान आहे. इकडे पार्थ
दादा दादा, असं उभा राहा.
कुस्ती लागते. दोन्ही शोधडीचे पैलवान आहे.
ए गदा, घ्या पुढे चला.
तालुका एक वस्ताद होऊ नका. व्हायचंच असेल पैलवान व्हा, पैलवानाचा बाप व्हा, पैलवानाचा भाऊ व्हा. आणि पुन्हा पटाला सुरुवात झालेला आहे. काहीतरी घडणार आहे आता आणि पट काढून कब्जा घेण्याचा प्रयत्न.